Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नेरळ येथील सत्तावीस रोजीचे रास्ता रोको आंदोलन तूर्तास स्थगित. आदिवासी वाड्यांच्या रस्त्याप्रश्नी vanadhikari समीर खेडेकर यांची यशस्वी मध्यस्थी. नेरळ माथेरान पट्टी परिसरात एकूण बारा आदिवासी वाडींमधील आदिवासी ठाकूर समाज बांधव पिढ्यानपिढ्या एकत्र राहत आहेत. आपला भारत देश स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष सुवर्ण महोत्सव साजरा करीत असताना आदिवासी वाड्यांना अजून सुद्धा रस्ता नाही. रस्ता मंजूर व्हावा म्हणून दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी जुमापट्टी माथेरान नेरळ येथे रास्ता रोको आंदोलन करण्याचे पत्र आदिवासी संघटनेच्या माध्यमातून प्रशासनास दिले होते. मात्र यावर वनपरिक्षेत्र पश्चिम कर्जतचे अधिकारी समीर खेडेकर यांनी यशस्वी तोडगा काढलेला आहे. शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै रोजी सकाळी वनपरिक्षेत्र कार्यालयात एक बैठक पार पडली आणि या बैठकीस आदिवासी संघटनेचे नेते जिल्हाध्यक्ष श्री मालू निरगुडे तसेच जैतू पारधी यांच्यासह असंख्य बांधव, पी डब्ल्यू डीचे अधिकारी, ग्रामसेवक यांच्यात बैठक पार पडली. यामध्ये यशस्वी तोडगा काढण्यात आलेला आहे आणि यामुळे दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी माथेरान जुमापट्टी परिसरात होणारा रास्ता रोको आंदोलन तात्पुरता पुढे ढकलण्यात आलेला आहे. पुढील काळात याबाबत ठोस अधिकृत निर्णय झाला नाहीच तर नऊ ऑगस्ट आदिवासी जागतिक दिनारोजी प्रांताधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा नेणार आहोत, असंही यावेळी मालू निरगुडे यांनी सांगितलं आहे. यावेळी आदिवासी संघटनेचे आंदोलनकर्ते जैतू पारधी, गणेश पारधी, raigad जिल्हा आदिवासी समाज संघटनेचे जिल्हा अध्यक्ष मालू निरगुडे, जिल्हा संघटनेचे खजिनदार दत्ता निरगुडा, जिल्हा संघटनेचे सदस्य सुनील पारधी आणि कार्यकर्ते बुधाजी निरगुडा उपस्थित होते. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdishdagade, raigad, karjat.
मी मालू निरगुडे, raigad जिल्हा आदिवासी समाज संघटनेचा जिल्हा अध्यक्ष. आज स्वातंत्र्य मिळाल्यापासून आमच्या आदिवासी पट्ट्यात रस्त्याची कुठलीही व्यवस्था नाही आणि रस्ता नसल्यामुळे आज परत आमच्या आदिवासी समाजाचे अनेक व्यक्ती हे पुरात वाहून, साप दंश होऊन अशी अनेक लोक दगावलेले आहेत. आणि आत्ताच ह्या गेल्या आठवड्यात आमच्या आदिवासी समाजाची एक महिला सर्पदंश होऊन मृत्युमुखी पडली आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रास्ता रोकोचा आंदोलनाचा पवित्रा घेतलेला होता. परंतु karjat येथील वनपत्र वनक्षेत्र अधिकारी समीर खेडकर साहेब यांच्याशी चर्चा करून साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीच्या सहकार्याची भूमिका आम्हाला सांगितलेली आहे, किंबहुना सहकार्य केलेलं आहे. गेल्या दोन दिवसात वन विभागाचे सर्व कर्मचारी अधिकारी यांनी सदरच्या रस्त्याचं लेआउट सर्वे केलेला आहे आणि ते काम आता चांगल्या पद्धतीने मार्गी लागण्याच्या मार्गावर आहे. आणि त्या अनुषंगाने आम्ही गेल्या अनेक दिवसापासून या रस्त्याच्या प्रतीक्षेत होतो आणि तो रस्ता आज आमच्या पूर्णत्वास नक्कीच होईल अशी आशा आम्हाला वनक्षेत्र परिक्षेत्र अधिकारी खेडकर साहेब यांनी आम्हाला ती आशा दिलेली आहे आणि निश्चितच तो लवकरात लवकर होईल. आणि जर राहिला विषय बांधकाम विभागाचा, बांधकाम विभागाने विभागाने जर आम्हाला नऊ ऑगस्ट पर्यंत जर ह्या कामाची वर्क ऑर्डर दिली नाही तर नऊ ऑगस्ट रोजी आमचा आदिवासी जागतिक दिन असतो, त्या जागतिक दिनाच्या निमित्ताने प्रांत अधिकाऱ्यावर एक धडक मोर्चा काढण्यात येईल असं ह्या ठिकाणी आम्ही जाहीर करतो. आणि माननीय खेडकर साहेबांनी आम्हाला चांगले सहकार्य केले त्याबद्दल आम्ही संघटनेच्या वतीने परिक्षेत्र अधिकारी खेडकर साहेब यांचा आम्ही आभार व्यक्त करतो.
जैतू जैतू पारधी, आम्ही उद्या आमचा रस्ता रोको आंदोलन जुमापत येथे नियोजित केलं होतं, परंतु आज ज्या वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी समीर खेडकर साहेबांनी आमच्याशी बोलवून सविस्तर चर्चा केली आणि चर्चेमध्ये विषय सक्सेसफुल होईल असे आम्हाला आश्वासन दिलंय. परंतु बांधकाम खात्याला विनंती आहे, त्यांनी जर येत्या नऊ तारखेपर्यंत आमची कामाची वर्क ऑर्डर केली नाही तर आम्ही नऊ तारखेला प्रांत अधिकारी कार्यालयावरती धडक मोर्चा घेऊन येऊ.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.